आषाढी एकादशीनिमित्त pimprala येथे दरवर्षी रथोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. pimprala रथोत्सवाचे हे एकशे एकोणपन्नासवे वर्ष असून आज दुपारी आमदार सुरेश भोळे, उपमहापौर कुलभूषण पाटील, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी माजी महापौर जयश्री महाजन, शिवसेना जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, माजी नगरसेवक अमर जैन आदी उपस्थित होते. pimprala येथील रथोत्सवात कुलभूषण पाटील मित्र परिवार व के पी फाउंडेशनतर्फे एक क्विंटलची साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आली. खिचडी वाटपाचा हा उपक्रम दिवसभर सुरू ठेवण्यात आला. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्या हस्ते साबुदाणा खिचडी वाटप करून सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी साबुदाणा खिचडीचा लाभ घेतला. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
आज आषाढी एकादशी निमित्ताने या पिंपराळ्यामध्ये गेल्या एकशे एकोणपन्नास वर्षापासूनची परंपरा ती म्हणजे या ठिकाणचा पिंपराळ्याचा rathotsav. त्या निमित्ताने आज या ठिकाणी जे वारकरी संप्रदायाचे लोक असतील, या ठिकाणी येणारे भाविक असतील, या सर्वांना या ठिकाणी के पी फाउंडेशनच्या माध्यमातून कुलभूषण पाटील मित्रपरिवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज साबुदाणा खिचडी असेल, फराळ वाटप असेल, अशा पद्धतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी आज करण्यात आलेले आहे. निश्चितच या ठिकाणी जे कोणी वारकरी असतील, सेवेकरी असतील, या ठिकाणी येणारे नागरिक असतील, हे या ठिकाणी फराळाचा या ठिकाणी आस्वाद घेत आहेत, आनंद घेत आहेत आणि या ठिकाणी या यात्रेमध्ये अति आनंदाने, उत्साहाने या ठिकाणी सहभागी होत आहेत. या ठिकाणी एक क्विंटल साबुदाण्याची खिचडी सकाळी अकरा वाजेपासून तर रथो रथयात्रा संपेपर्यंत या ठिकाणी वाटण्यात येणार आहे.
आज पंढरपूरची मोठी यात्रा आणि मोठी एकादशी पंढरपूरला भाविक आज प्रति पंढरपूर म्हणून या पिंपराळ्यातील रथ उत्सव मानला जातो. आज या पिंपराळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रचंड गर्दी या रथोत्सवाला आज सुरुवात झालेली आहे आणि असते. अशा या कार्यक्रमाला प्रसंगी एक आलेले भाविक आणि ज जळगावातील प्रतिष्ठित असतील किंवा जे नागरिक असतील यांच्या याला फराळासाठी के पी फाउंडेशन आणि कुलभूषण भाऊ मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथे फराळाचं वाटप या माध्यमातून करण्यात येत आहे आणि हा आनंद उत्सव हा नक्कीच मोठ्या प्रमाणावरती आहे. या रथोत्सवाला शिवसेना जिल्हाप्रमुख या नात्याने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.